नमस्कार, मी मंजुषा, Manjusha's kitchen मध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बनवलेलं आहे मस्तपैकी पिठलं घेरलेलं. तर Please Channel ला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खुश राहा. आज आपण बनवूया मस्तपैकी घेरलेलं पिठलं. आमच्याकडे तर बेसनच म्हणतात. इथे मी 2 पड्या तेल टाकलेलं आहे, आवडीनुसार टाका, तुम्हाला आवडेल तसं, कमी जास्त. तेल छान तापलेलं आहे. आता जिरं मोहरी टाकून घेऊ, लसूण बारीक चिरलेला. खूप छान रेसिपी आहे ही, घेरलेलं बेसन खूप स्वादिष्ट लागते किंवा पण झटपट बनवायला खूपच छान आहे. कांदा आणि मिरची टाकली आपण इथे. कांदा मी इथे एक घेतलेला आहे आणि 5-6 मिरच्या. खूप स्वादिष्ट लागते. झटपट कुठे बाहेर गेले आपण आणि घरी यायला उशीर वगैरे होतो तेव्हा ही झटपट खूप छान आपण हे बेसन किंवा पिठलं म्हणतात त्याला, ते करू शकतो. भावेश मस्त बाहेर. हे बघा, इथे आपण छान गोल्डन ब्राऊन होऊ दिला कांदा, अशा प्रकारे छान करपलेला आहे तो. खूपच स्वादिष्ट आणि आमच्या घरी तर सर्वांना आता आपण इथे पाणी टाकून घेऊ. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आहे, म्हणजे जेवढं आपल्याला पिठलं करायचं आहे तेवढं. इथे मी 1.5 ग्लास टाकत आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे इथे, हळद टाकायची आहे थोडी. आता ह्या पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला, तोपर्यंत आपण तिच्यावरती झाकण ठेवून देऊ. बघून घेऊ उकळी आली आहे का. हो, छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅस थोडा वेळ बंद करून देऊ आणि आपल्याला जसं पाहिजे तसं हे बेसन पीठ आहे टाकायचं आणि असं करायचं आहे आपल्याला, लोणवायचं. आपल्याला घट्ट पाहिजे असेल तर जास्त टाकायचं बेसन पीठ आणि जर आपल्याला पातळ पाहिजे असेल तर कमी टाकायचं. सहसा पातळच असते हे बेसन. छान अशा गाठी नाही झाल्या पाहिजे, छान घेरायचं आहे आपल्याला असं.
हे बघा, असं लोणवायचं आहे आपल्याला. किती छान झालेलं आहे आपलं बेसन, जवळपास तयारच आहे. गरम गरम पोळीसोबत, भाकरीसोबत खायला खूप छान लागते आणि लगेच बनते. चला तर आता आपण याच्यामध्ये छान कोथिंबीर घालू, त्याच्याने अजून जास्त स्वाद वाढेल. आणि आपण याला छान थोडा वेळ शिजू देऊ आणि तयार आहे आपलं छानसं स्वादिष्ट चविष्ट पिठलं. खरंच तुम्हाला पण आवडेल, नक्कीच करून बघा. महाराष्ट्रात तर खूप प्रसिद्ध आहे पिठलं आणि भाकरी खूप प्रसिद्ध आहे. तर अहोंना, माझ्या अहोंना लागलेली आहे भूक, तर आता त्यांना वाढत आहे. इथे मी पिठलं टाकलेलं आहे, त्याच्यावर मस्तपैकी तेल, तोंडी लावण्यासाठी कांदा, छानपैकी पापड, पोळी आणि स्वादिष्ट लोणचं. तर तयार आहे आपला पिठलं. खूप छान आणि मस्त मेनू आहे हा. Thanks for watching my video. Thank you.